सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. तासगाव मतकुणकीगांवचे सुपुत्र उल्हासनाथ सदाकळे महाराज यांच्या वतीने मंदिर उभारणीसाठी पाच गुंठे जमिनीचे दान. तासगाव तालुक्यातील मतकुणकीगांवचे सुपुत्र उल्हासनाथ सदाकळे महाराज यांच्या वतीने मतकुणकी येथे महादेव मंदिर उभारणीसाठी पाच गुंठे जमिनीचे दान करण्यात आले. श्री समर्थ सद्गुरू बंडूनाथ महाराज यांचा त्रेपन्नावा सप्ताह सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ईश्वर भक्त श्री उल्हासनाथ सदाकळे महाराज यांच्या वतीने महादेव मंदिर उभारणीसाठी पाच गुंठे जमीन दान करण्यात आली. तसेच महादेव मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी श्री संत नामदेव महाराज, श्री विठ्ठलनाथ महाराज मल्लेवाडी, श्री संजयनाथ महाराज सुभाषनगर यांच्या उपस्थितीत व माननीय विश्वास तात्या पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महादेव मंदिर उभारणीचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी गावातील प्रमुख मान्यवर होते. मंदिर उभारणीसाठी भावी भक्तांनी सगळ्या हाताने मदत करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.
प्रपंच होतो. म्हणून बाबांनो, प्रपंचात राहून परमार्थ करण्याचा मार्ग आमच्या संप्रदायामध्ये सोप्या पद्धतीने सांगितला आहे. चालता बोलता धंदा करता नाना व्याप उद्योग करता बाबा नामस्मरण सुने. म्हणून बाबांनो, नाम हे सर्वश्रेष्ठ आहे. सर्वांनी नाम घ्या, नामस्मरण करा. सद्गुरु कृपेने दोन शब्द सुचले ते तुमच्या पुढे मारतो. आमचे खांडेकर महाराज दोन मिनिटं बोलतील, माने महाराज बोलतील. जोपर्यंत आमचे साहेब रोहित पाटील येत नाहीत तोपर्यंत हा प्रवचनाचा कार्यक्रम चालूच राहील बाबा. हा राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ बंडोपंत महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ धोंडीनाथ महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ नामदेवनाथ महाराज की जय. जरा कोणतरी एक पाण्याचा तांब्या आणि जरा वाटी द्या बाबांवर.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्य अधि लक्ष्यम एकम नित्यविमलोचलम सर्वदी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु तन्नमामि. गुरुचरण प्रतापे पूर्ण पापी जळाली, त्रिभुवन समत्रिते ज्ञान गंगेशी मिळाली. शुभाशुभ पाहता भावना राम झाली, निशिदिनी गुरुराया उन्मनी झोपाली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे मम देव सर्व कार्येषु सर्वदा. उद्रावया भक्तजना उतरला श्री नारायणा, वासना जशी भक्तजना संतुष्टावे तिन्ही परी. आईशी तुझी वेद ख्याती वेद पुराणी वाखाणी ती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसहावी. गोरक्षे जालिंदर सरपटाक्ष भंकानिक मच्छिंद्राद्य चौरंगी रेवण भर्तरी सज्ञ भूम्य भूभ भुवर नवनाथ सिद्धाय सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरणी त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्कृते. माझी रंखाची वधी विनंती वचन द्यावे कमळापती कर जोडतो कधी काळे तुम्ही नित्य सहावे जवळी. गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आदि नमस्कार कोणाशी करावा. मनी चिंतिता गुरु थोर वाटे तयाच्या प्रसादी रघुराज भेटी. ज्या ज्या स्थळी मन जाई माझे त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल पार्वतीपती शिव हर हर महादेव. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ गुरुपुत्रेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कलमेश महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ धोंडूनाथ महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ बंडूनाथ महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ नामदेव महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. पवित्र क्षेत्र काय म्हणायचं मतकुणकी येथे.
राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुकृपेने, गुरुकृपेच्या आशीर्वादाने सालाबाद प्रमाणे सालाबाद प्रमाणे त्रेपन्नावा सप्ताह सोहळा मतकुणकी पंचकृषीमध्ये प्रारंभ होत आहे आणि ह्या सप्ताह सोहळ्याच्या निमित्ताने महादेव मंदिरचं भूमिपूजन देखील इथं होणार आहे आणि झालेला आहे झालेला आहे. तरी सर्व आलेले भक्तजन भाविक यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि मंदिराचा मंदिराच्या निधीसाठी लागणारी सगळ्यांनी सामुदायिकपणे आपल्याला होता होईल त्या पद्धतीने मदत करून मला सहकार्य करावं ही माझी नम्रतेची विनंती.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.